हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज मी तुम्हाला दाखवत आहे, मी बनवणार आहे आज कलेजी फ्राय. ही बघा, ही पाव किलो कलेजी आणलेली आहे आणि हा रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकलेला आहे. तर अजून मी त्यात टाकते. हा बघा, ह्या घेतलेला आहे मटन मसाला. तर चला आपण ह्या टाकूया, थोडासा जास्त तिखट बनवायचा आहे जरासा. आणि काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे मला, हळद थोडी टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे थोडासा. चला तर आपण बघूया आता. तर चला आता आपण बघूया. चला आता आपण हे बघा, ही आहे कलेजी. तर चला आता आपण फ्राय करूया कलेजी. हे बघा, अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत चांगल्या मस्तपैकी. चला तर तेल सोडूया आपण. ह्या मी रवा घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये हे सर्व मसाले टाकलेले आहेत. आणि हे बघा फ्राय केलेले, मी कामावर जाते म्हणून मी तयारच ठेवते ह्या सर्व. तर चला आता आपण तेल टाकूया. असं लावायचे हे बघा, व्यवस्थित असं बघा असं. चला तर आता आपण हे पलटी करून घेऊया. हे बघा, हे बघा कलेजी फ्राय.
थोडासा तेल सोडायचं आहे त्याच्यावरती. हे बघा, असं करायचं आहे. हे असे लावून ठेवायचं म्हणजे ह्याला लागून जातात ते. जरा उठतात ते. हे बघा कसे होत आहे. जास्त करून घ्यायचं आहे. झालेली आहे आता. चला तर आपली कलेजी फ्राय झालेली आहे. चला, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल.